औंढा पोलीस स्टेशनच्या हद्दीत येणाऱ्या मूर्तिजापूर सांगवी शिवारात अवैध अफू लागवडीवर पोलिसांनी मोठी कारवाई करत दहा क्विंटलपेक्षा अधिक अफूची झाडे जप्त केली आहेत. या कारवाईमुळे परिसरात खळबळ उडाली असून संबंधितांविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. विश्वसनीय माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शिवारात छापा टाकला. पाहणी दरम्यान मोठ्या प्रमाणात अफूची लागवड आढळून आली. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत सुमारे दहा क्विंटलपेक्षा अधिक वजनाची अफूची झाडे जप्त करून नष्ट करण्याची प्रक्रिया हाती घेतली. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक नीलाभ रोहन यांनी घटनास्थळी भेट देऊन संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतला. तसेच अप्पर पोलीस अधीक्षक कमलेश मीना आणि डीवायएसपी राजकुमार केंद्रे यांनीही घटनास्थळी उपस्थित राहून तपास कामाची पाहणी केली. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक मोहन भोसले यांनी पंचनामा व जप्तीची कारवाई पूर्ण केली. पुढील कायदेशीर कार्यवाही पोलीस निरीक्षक जी एस राहिरे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून संबंधित शेतजमीनधारक व इतर संशयितांची चौकशी करण्यात येत आहे. अवैध मादक पदार्थांच्या लागवडीविरोधात जिल्हा पोलिसांनी कठोर भूमिका घेतली असून अशा प्रकारच्या बेकायदेशीर कृत्यांवर यापुढेही धडक कारवाई केली जाणार असल्याचा इशारा प्रशासनाकडून देण्यात आलाय. या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे.